नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सी एम लाडली बहीण योजना पंचवीस लाख बहिणींचे अर्ज मंजूर, दीड कोटी अर्ज प्राप्त, अंतिम मुदत पाळण्यासाठी यंत्रणेची धावपळ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी एकूण किती अर्ज मंजूर झालेले आहेत व प्राप्त अर्जामधील कशा पद्धतीने या ठिकाणी अंतिम मुदत पाळण्यासाठी यंत्रणेची धावपळ या ठिकाणी होत आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सी एम लाडली बहीण योजना पंचवीस लाख बहिणींचे अर्ज मंजूर, दीड कोटी अर्ज प्राप्त, अंतिम मुदत पाळण्यासाठी यंत्रणेची धावपळ. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेत आज अखेर ऑनलाईनच्या माध्यमातून जवळपास जवळपास एक कोटी चाळीस लाख अर्ज प्राप्त झालेले आहेत. यातील सुमारे पंचवीस लाख अर्ज मंजूर करण्यात आले आहेत. लाभार्थींना पंधरा ऑगस्टपर्यंत लाभ द्यायचा असल्याने शासकीय यंत्रणा जी आहे ती रात्रंदिवस कामात गुंतलेली आहे. यामुळे इतर योजना आणि नियमित कामकाजाकडे दुर्लक्ष होत असल्याचेही दिसून येत आहे. बघा, या लाडकी बहीण योजनेसाठी म्हणजे आजच्या घडीपासूनच ऑनलाईनच्या माध्यमातून जवळपास जवळपास एक कोटी चाळीस लाख अर्ज हे प्राप्त झालेले आहेत आणि यामधील पंचवीस लाख जे अर्ज आहेत ते मंजूर झालेले आहेत आणि या सर्व लाभार्थ्यांना पंधरा ऑगस्टपर्यंत या ठिकाणी रात्रंदिवस कामात सर्व शासकीय यंत्रणा गुंतलेला आहे आणि या योजनेचा त्यांना जास्तीत जास्त उपयोग व्हावा व लाभ मिळावा याकडे या ठिकाणी या कामकाजाकडे या ठिकाणी लक्ष दिलं जात आहे. विधानसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर राज्यातील महायुती सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर केली आहे. सुमारे दोन कोटी महिलांना महिना प्रत्येकी एक हजार पाचशे म्हणजे पंधराशे रुपयाचा लाभ मिळेल. या योजनेसाठी नारी शक्ती दूत ॲप बरोबरच एक ऑगस्ट पोस पासून पोर्टलवर देखील अर्ज भरण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. बघा, या योजना महिलांची पण अर्ज पुरुषांचे, याबद्दल काय माहिती आहे बघा. म्हणजे या ही जी योजना आहे ती महिलांसाठी आहे पण अर्ज जे आहे ते पुरुष मंडळी करत आहेत. अनेक अर्जात सध्या त्रुटी आढळून येत आहेत. काही ठिकाणी तर या योजनेसाठी पुरुषांनीच अर्ज भरले आहेत, तर काही अर्जदारांनी रेशन कार्ड, चारचाकी वाहन याचा काहीच उल्लेख केलेला नाही. त्यामुळे छाननी करणाऱ्या अधिकारी किंवा कर्मचारी यांची जबाबदारी खूपच वाढली आहे.
चुकीच्या अर्धवट माहिती असणाऱ्या लाभार्थ्यांची निवड झाली तर याची जबाबदारी कर्मचारी किंवा अधिकारी यांच्यावर राहणार आहे. अर्ज छाननीसाठी ग्रामीण भागात तालुका स्तर समिती आणि नागरी भागासाठी वार्ड स्तर समिती देखील स्थापन करण्यात आलेला आहे. बघा, चुकीच्या पद्धतीने देखील या ठिकाणी हे फॉर्म भरलं जातोय, हे या ठिकाणी प्रशासनाच्या निदर्शनास आलेलं आहे आणि होणाऱ्या नुकसानीस कर्मचारी आणि अधिकारी यांच्यावरती ती जबाबदारी पूर्णपणे पडलेली आहे. त्यामुळे अर्ज प्रक्रियेची जी छाननी आहे तो अगदी व्यवस्थित व सूक्ष्म पद्धतीने या ठिकाणी होताना आपल्याला दिसून येतो आहे. अर्ज या ठिकाणी अनेक त्रुटी आढळलेल्या आहेत अर्जामध्ये. काही ठिकाणी जसं की योजना जी आहे ती महिलांसाठी आहे, परंतु पुरुषांनी देखील अर्ज भरलेले आहेत. त्यामुळे अशा ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत त्याच्याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. तसेच अर्जदार जे आहे, जी लाभार्थी महिला आहे ती रेशन कार्ड किंवा चारचाकी वाहन याचा काहीच या ठिकाणी उल्लेख हमीपत्रामध्ये केलेला नाही. त्यामुळे छाननी जे करणारे अधिकारी आहेत, कर्मचारी आहेत यांच्यावरती सध्या जबाबदारी खूपच वाढलेली आहे. चुकीच्या आणि अर्धवट जी माहिती दिलेली आहे त्यांची लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने करावी हा प्रश्न सध्या अधिकारी आणि कर्मचारी यांना पडलेला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे स मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना म्हणजे पंचवीस लाख बहिणीचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत आणि दीड कोटी जे अर्ज आहेत ते प्राप्त झालेले आहेत आणि याच अंतिम मुदत पाळण्यासाठी यंत्रणेची जी धावपळ झालेली आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.